नमस्कार, Arti'sSpecial channel मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. पावसाळा सुरू झालेला आहे, सगळ्यांची लगबग ही रेनसूट आणि छत्र्या खरेदी करण्याची सुरू झाली असेलच. तर तुम्हाला होलसेल आणि रिटेल अशा दोन्ही प्रकारची खरेदी आपल्या शॉपमध्ये करता येणार आहे. जर तुमचं शॉप असेल बिझनेससाठी सुद्धा तुम्हाला इथं प्रॉफिटच होणार आहे. आज आपण जे कव्हर करणार आहे ते सर्व होलसेल रेट कव्हर करणार आहोत. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण आता छत्रीपासून सुरुवात केली आहे. आपली छत्रीची प्राइस, स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे?
70 रुपयापासून बसती छत्री छोट्या मुलांची, फुल साईज.
70. अच्छा,
याच्यात कार्टून प्रिंट वगैरे पाहिजे तर कार्टून प्रिंट वगैरे पण येणार 120 रुपयापासून. ही सगळे 12-12 पीसचे रेट आहेत, एक एक पीस वेगळं रेट राहील.
120. ओके ओके.
गर्ल्स सगळे आहेत, कॅरेक्टर आतमध्ये अवेलेबल आहेत. हे प्लेन रेनबो आहे
याची काय प्राइस जाणार?
160, 1920 रुपये डझन.
160.
एकदम छोटी 100 रुपयाला बसते.
100 रुपयापासून.
हो, व्हेरायटी आहे अजून भरपूर. हे बघा, हेवी आयटम येणार आहे,
वाव, हे 3D सारखं लुक आहे, वर कान आहेत.
3D सारखं लुक, वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये भेटणार.
आणि याची काय प्राइस जाणार?
300.
300 रुपये.
हो,
आणि याला असं त्यांनी डोळ्याला लागू नये म्हणून असं सेफ्टीसाठी लावलं.
प्रोटेक्शन
डबल कापड मध्ये काय रेंज असणार आहे?
डबल कापड 200 रुपये.
200 रुपये.
हो, मजबूत, आतून ब्लॅक बाहेरून प्रिंटेड,
थोडी मजबूत जाते ना डबल कापड. अच्छा, हा होलसेल रेट आहे,
होलसेल रेट. बघा, कानवालेमध्ये मोठी फक्त 150 रुपयाला.
फक्त 150.
हो,
ओके. आता हे सर्व आपण लहान मुलांचे पाहिले, आता थोडेसे लेडीजला लागतात ते थ्री फोल्ड.
हा, हे 3 फोल्ड
थ्री फोल्ड मध्ये स्टार्टिंग प्राइस काय आहे आपली?
स्टार्टिंग प्राइस 160 रुपयापासून. हो,
160 पासून आहे. ओके. यामध्ये आपल्याला कलर व्हरायटी भरपूर मिळणार आहे.
कलर व्हेरायटी भरपूर भेटणार आहे. कॅप्सूलमध्ये आहे, 3 फोल्ड बॉटल्समध्ये आहे.
एक कॅप्सूल वाली ओपन करून दाखवा ना, बॉटल आणि कॅप्सूल वाली.
हो, दाख
त्याला आतमध्ये प्लास्टिकचं पण कव्हर ह्याच आहे का कव्हर आहे?
छोटा बारीक कवर असतो त्याला,
ओके, कॅप्सूल वाली आहे ही ना.
कॅप्सूलवाली आहे.
अच्छा, याची काय प्राइस येते?
होलसेलमध्ये 160 रुपयाला बसते.
160.
हो, बटननी ओपन होणारी आहे.
ओके. अच्छा, याला फ्रील पण आहे कडेने अशी.
हा, फ्रिल पण आहे, कलर अजून वेगवेगळे भेटेल.
याची काय फ्रील वाल्याची रेट आहे?
220 रुपये होलसेलला.
220.
हे सगळे 12-12 पीस घेतले तर ते रेट बसणार आहे.
अच्छा, ही क्वालिटी बेस्ट, सगळ्यात चांगली क्वालिटी कुठली?
हा, सगळ्यात चांगली क्वालिटी, बटननी ओपन होणार, बटननी क्लोज होणार.
अच्छा, ओके.
हा,
आणि हे सगळे 200 रुपये येणार.
220 रुपये.
220 रुपये.
हा, त्याच्यात अजून
ही पण एक दाखवा, याचं छान आहे एकदम.
एकदम हेवी क्वालिटी 400.
400 रुपये, एकदम मजबूत.
हा, ते पण बटननी ओपन होणार,
याच्या काड्या पण एकदम मजबूत राहतात. बटननीच बंद होती. दाखवा एकदा बंद करून.
बटननीच बंद होते.
हे बघा, अशी आपल्याला हात लावायची गरज नाही लागत दुसरी.
तर रेग्युलरमध्ये पाहिजे तर रेग्युलरमध्ये 120 रुपयापासून स्टार्ट होते.
ही 120.
120 रुपयापासून.
अच्छा.
हा, वेगवेगळे भेटणार आहे. हे सगळे कलर आहे, त्यामध्ये अजून भरपूर कलर आहे.
अच्छा.
चांगल्या क्वालिटीमध्ये फायबर काड्या, दोन माणसं बसतील तेवढे.
अच्छा. अच्छा, वा, मस्त एकदम मोठी.
इंडस्ट्रीयल यूज वगैरेला एकदम बेस्ट आहे.
हा, याची काय प्राइस जाते?
होलसेलला 250 रुपयाला बसते.
अच्छा.
हा, एक एक सिंगल घेतली तर 350 रुपयाला बसते.
300. रेट काय असणार आहे ते sir?
Same rate.
Same rate मध्ये असणार आहे, सिंगल रेट.
हो,
आणि यामध्ये डबल कापडवाले नाही आहेत का?
डबल कापड पण आहे. हे बघा, विथ कव्हर येणार आहे.
अच्छा.
गाडी वगैरे ठेवायला बेस्ट छत्री आहे.
अच्छा, मस्त आहे, एकदम मोठी आहे, जम्बो साईज आहे.
दोन माणसं आरामात कव्हर होतात.
याची काय प्राइस जाणार?
400 रुपये.
400 रुपये.
हा, होलसेलला वेगळं रेट येईल.
400 रुपये होलसेल आहेत ना?
किरकोळ एक दोन पीस घेणार आहे ना.
अच्छा.
स्टील हँडल टाईप येणार आहे.
Steel handle.
Steel type handle आहे, फक्त Coating steel type आहे.
Okay okay. असं
हा
खूप छान दिसत एकदम.
आहे, कलर तीन भेटणार आहे, मरून, ब्लू आणि ब्लॅक.
अच्छा, याची रेंज काय येणार आहे?
400 Retail rate.
400 रिटेल रेट ना?
हा, होलसेल कमी बसल.
रिटेल, होलसेल कमी बसेल, 12 पीस घ्यावे लागतील.
हो.
कुठलीही रेट आपल्याला होलसेल हवे असेल तर छत्री कमीत कमी 12 पीस घ्यावे लागतील.
हा, किंवा मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करा, म्हणजे होलसेल रेट सांगणार तुम्हाला.
हा, ओके.
हा, 300 रुपयाला फक्त.
मोठी रेनबो 200 रुपये फक्त.
हो,
साईज एकदम मस्त मोठी, 200 रुपये फक्त.
200 रुपये. मल्टी कलर रिटेल.
रिटेल का होलसेल रेट आहे हा?
एक एक पीस साठी 200 रुपये.
रिटेल रेट आहे.
होलसेल साठी फोन करून विचारावं.
आताचा जो ओके.
ब्लॅक कलर येणार आहे रेनबोची जागेवर, सेम रेट मध्ये 200 रुपयात फक्त.
अच्छा, 200 रुपये. वा, मस्त
हो, फुल साईज, दोन जण आरामात मावू शकतात.
मस्त आहे, एकदम मोठी साईज.
हा, हो, पोपटलाल सारखी छत्री.
पोपटलाल छत्री.
हा,
<laughs> ही काय प्राइस आहे रिटेल रेट?
350 रुपयाला बसते.
अच्छा,
फायबर काड्या, क्वालिटी एकदम चांगली येईल. मध्ये पाहिजे तर डबल कापड पण भेटणार आहे.
पोपटलाल मध्येच. ती रेंज काय जाणार?
पोपटलाल मध्ये तेवढी 400 रुपये.
400 रुपये.
हो, डबल कापड 400, सिंगल कापड 350.
अच्छा, डबल कापड.
ही डबल कापड. हा, 300 रुपये.
ओके. 1-1.5 वर्षापासून 2 वर्षापासूनच्या पुढच्या मुलांना आहे, मुलींसाठी
हो, पुढची सगळी हे बघा, 7-8 वर्षांसाठी आहे, 230 रुपयाला फक्त.
7-8 वर्षासाठी 230.
230 रुपयाला. त्याच्यातच चांगली क्वालिटीचं पाहिजे 270 रुपयाला.
चांगली क्वालिटी, 30 नंबर साईज.
चांगली क्वालिटी. अजून चांगली झील कंपनीचं येणार आहे, दाखवतो कार्टून प्रिंट वगैरे. छोटे मुलांचे 230 रुपयापासून झील मध्ये स्टार्टिंग आहे.
ओके,
हा, प्रिंटेड आयटम येणार, फ्रोझन वगैरे, बार्बी सगळे प्रिंट भेटल. त्यानंतर हे युनिसेक्स, म्हणजे मुलगा आणि मुलगी दोन्ही यूज करू शकतात.
दोघांनाही चालेल.
ट्रान्सपरंट असतो, झील कंपनीचा, 360 रुपयाला फक्त.
ओके,
त्याच्यात अजून पुढं व्हेरायटी आहे 230 रुपये फक्त.
अच्छा, 5-6 वर्षापर्यंत
झील, हो, 5, 6, 10 वर्षापर्यंत भेटेल 230 रुपयामध्ये.
एकच प्राइस राहणार.
एकच प्राइस राहणार. नंतर अशी स्पायडरमॅन चांगल्या क्वालिटीमध्ये 400 450 रुपयापासून भेटतील.
अच्छा, त्याला कव्हर पण आहे.
त्याच्यात कलर्स वगैरे पण भेटतील.
अच्छा,
5 वर्ष ते 12 वर्षापर्यंत भेटेल साईज. हो, 510.
510.
त्याच्यात कलर्स आहेत.
ओके.
त्यानंतर असे अव्हेंजर्स प्रिंट्स
430.
430 रुपयाला. अजून भरपूर याच्यात कॅरेक्टर्स आहेत. हे प्लेन रेग्युलर 350 रुपयापासून झीलमध्ये.
अच्छा.
त्यानंतर पॅन्ट शर्ट, छोटे मुलांना पॅन्ट आणि शर्ट 360 रुपयापासून पॅन्ट आणि शर्ट मध्ये पण भेटतील.
अच्छा, हा, पॅन्ट आणि शर्ट वेगवेगळे.
झील कंपनीचंच आहे.
बोला.
त्यानंतर अजून भरपूर व्हेरायटी आहेत. मोठे माणसांचे पण झील मध्ये आहे, फक्त 500 रुपयापासून आहे.
ओके, यामध्ये साईज वाढली तर रेट वाढतात, सेम रेट
हा, सेम रेट, डबल XL पर्यंत सेम रेट, 3XL 4XL त्याचे रेट चेंज होईल थोडे.
अच्छा, वेगळे होतात.
हो,
अच्छा, यामध्ये ब्लॅक मध्ये नाहीये का? यामध्ये ब्लॅक मध्ये वगैरे नाही मोठ्यांमध्ये?
ह्याच्यात ब्लॅक वगैरे दुसऱ्या कंपनीचं येणार आहे 400 रुपयात फक्त.
अच्छा, 400 रुपये. झील मध्ये नाही येते आपल्या
हो, झील मध्ये ब्लॅक नाही, ब्लॅक येणार, डबल कापड मध्ये ब्लॅक येणार. हे बघा, 500 रुपयापासून स्टार्ट असतो झील मध्ये.
झील मध्ये. बॉटम येणार का याला?
हो, विथ pant, With pant.
बॉटम पण आहे with pant. अच्छा, 570 का 80 काय लिहिलंय ते?
हा, 500 रुपयापासून झील मध्ये भेटेल.
सुरुवात आहे. एक्सेल नंतर रेट बदलतील.
हो, विथ पॅन्ट साईज आहे, डबल एक्सल 500 रुपयापासून स्टार्ट असतो झील कंपनीचा.
अच्छा अच्छा, ही 540 आहे आता आपण बघतोय.
हे 540 आहे हातातला.
अच्छा, याच्यामध्ये पण क्वालिटी जशी बदलेल तसे रेट बदलते.
हा, क्वालिटी कलर. हो,
हा,
तर जो MRP आहे त्याला तुम्हाला 10% लेस भेटणार आहे कंपनी प्राइसवर.
अच्छा,
हा, होलसेलमध्ये
क्वालिटी एकदम बेस्ट आहे याची.
क्वालिटी एकदम बेस्ट, एकदम चांगली क्वालिटीचा झील डबल कोटिंग कापड येणार आहे. एकदम हेवी मध्ये पाहिजे, हे एकदम हेवी मध्ये 1440 रुपयाला. आतला कापड स्ट्रेचेबल कापड येणार आहे, फाटणार नाही.
ओके, म्हणजे फाटणार वगैरे नाही.
त्याच्यातच अजून चांगलं 1520 रुपये, त्याच्यात पण ते स्ट्रेचेबल कापड येणार आहे आतमध्ये.
ओके,
हा, हे बघा, दाखवतो तुम्हाला मी,
वा मस्त.
भरपूर रेंज आहे त्यामध्ये.
810 मध्ये पण आहे.
810 ही वर्कर लोकांसाठी 280 रुपयापासून आहे.
ओके,
म्हणजे क्वांटिटी बल्कमध्ये घ्यायची असेल, पॅन्ट शर्ट दोन्ही 280 रुपयात फक्त बसतो.
हा, ओके,
हे बघा, झील मध्ये 450 रुपयाला विथ पॅन्ट.
With pant.
हा, कमी रेंजमध्ये हे 450 रुपये फक्त.
कमी रेंजमध्ये हवं असेल तर झीलमध्ये पण आहे. ओके, यामध्ये सायझेस सगळे अवेलेबल आहेत ना?
सायझेस भेटल, कलर्स पण भेटल, क्वांटिटी पण भेटल.
आणि क्वांटिटी? ओके, आता आपण रिटेल रेट बघतोय. तुम्हाला जर होलसेल खरेदी करायची असेल शॉपसाठी तर रेट वेगळे लागणार आहे.
हो,
यासाठी तुम्हाला वर दिलेल्या स्क्रीनवर नंबर आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, नाहीतर शॉपमध्ये येऊन भेट द्या.
झील मध्ये रेनकोट अजून भरपूर व्हेरायटी आहेत. कमीत कमी एक 50 ते 60 व्हेरायटी आहेत मेन्स मध्ये.
ओके
लेडीज पण अवेलेबल आहे. लेडीज पण दाखवतो एक दोन आयटम तुम्हाला. मध्ये 310 रुपये पासून स्टार्ट आहे झील कंपनीचा.
ओके,
त्याच्यात तुम्हाला अजून चांगल्या क्वालिटीमध्ये पाहिजे तर हे चांगल्या क्वालिटीमध्ये
विथ बेल्ट.
विथ बेल्ट हे फक्त तुम्हाला बसणार आहे 470 रुपयाला.
हा कितीला?
जाड कापडात स्ट्रेचेबल कापड येणार आहे.
470. ओके
हा,
ओके, आणि यामध्ये स्कर्ट आणि असं नाही आहे?
स्कर्ट वाला नाही आहे.
अच्छा,
हा, अजून चांगले मध्ये पाहिजे, चांगले मध्ये डबल कापड 1120 रुपये.
लेडीजला.
हो, अजून मीडियम पण आहे, 700, 800, 600 पासून स्टार्ट आहे. भरपूर व्हरायटी आहे लेडीज मध्ये पण.
ओके
रेनकोट मध्ये नुसतं पॅन्ट पण भेटतील आणि 3/4 साईजचं पॅन्ट पण भेटतील.
ओके, म्हणजे तुम्हाला काही शेतकरी वगैरे असाल तर उपयोगी पडेल.
हा, शेतकरी वगैरेंना हे खूप उपयोगी आहे.
कितीला बसते ही बरमोडा?
120 रुपयाला फक्त, डबल कापड, पावसासाठी स्पेशल 120 रुपये फक्त.
डबल आहे. 120 रुपयाला बरमोडा आहे आपला रेन.
हा, आणि फुल पॅन्ट 180 रुपयापासून आहे.
अच्छा
पालखी जाणार आहे तर पालखीला लागणार आहे कागद, तर हे पण आपल्याकडे होलसेल मध्ये भेटतो.
अच्छा, तो कसा यूज करायचा दाखवा जरा.
पर घ्यायचा असतो
ओके, पावसात.
पावसात. हो, ह्याचं 15 रुपये पीसनी स्टार्टिंग असतो.
याचं काय प्राइस बसते?
हा,
अच्छा, जर तुम्हाला पालखीत वाटायचं असेल आणि जास्त क्वांटिटीत घ्यायचं असेल तर रेट वेगळे लागतील.
हो, भरपूर आहेत.
ओके, प्लेन मध्ये पण मिळेल यामध्ये.
प्लेन मध्ये पण भेटल. त्यामध्ये चांगल्या क्वालिटीत आहे आपल्याकडे. यूज अँड थ्रो तर 20 रुपये पासून आहे आपल्याकडे, 20 रुपये पासून पोंचो.
यूज अँड थ्रो 20 रुपयापासून पोहोचू. अच्छा
हे क्वालिटी चांगली झील कंपनीचा येणार आहे.
अच्छा,
ह्याच्यात पण कलर्स अवेलेबल आहेत. हे बघा इथं ठेवलेलं आहे 120 रुपये फक्त.
हा काय रेट असणार आहे? हा 120 रुपये.
हो, कलर्स आहेत, 8-10 कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
जे MRP असणार आहे बघा 150 रुपये आणि आपल्याला 120 ला इथं मिळणार आहे.
MRP 150 रुपये,
आणि होलसेल रेट अजून वेगळे लागतील.
होलसेल रेट अजून कमी आहे,
आणि जी यूज अँड थ्रोचा आहे तो कितीपासून स्टार्ट आहे तो बघायला मिळेल आपल्याला.
20 रुपयापासून आहे. हो, पॉकेट रेनकोट
पॉकेट रेनकोट.
हो.
अच्छा.
यूज अँड थ्रो 30 रुपयाला आहे फक्त.
30 रुपयाला.
30 रुपयाला फक्त.
म्हणजे तुम्हाला एक दिवसाची ट्रिप वगैरे असेल तर तुम्ही तिथं हे.
हो. चारधाम वगैरेला यात्राला घेऊन जातात लोक 10-10 पीस.
अच्छा.
हा, रोज एक घ्यायचं, वापरून फेकायचं.
ओके. सूट आणि छत्र्यांची व्हरायटी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि एन्क्वायरीसाठी वर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायला विसरू नका. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.